नमस्कार मित्रांनो, केंद्र शासनाने पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत आपल्या पीक विम्याचा भरण्यासाठी पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत डेडलाईन दिली होती. मात्र ही डेडलाईन आज संपली. राज्यातील कृषी मंत्र्यांनी केंद्र शासनाला तसे पत्र पाठवले होते की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पंच्याऐंशी लाख शेतकरी अद्याप त्यांनी भरलेला नाही, त्यांना वेळ द्यावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, त्यामध्ये शेतकरी वर्ग व्यस्त होता, त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं जी वेळ आहे, ती मुदत आहे, ती वाढवून देण्यात यावी. त्याप्रमाणे आज केंद्र शासनाने राज्यातील शेतकऱ्यांसाठी एकतीस जुलैपर्यंत ही मुदत वाढवून दिलेली. त्यामुळे जे शेतकरी अद्याप त्यांनी पीक विमा भरलेला नाही, या त्या शेतकऱ्यांना पीक विमा उतरवून घ्या असे आवाहन कृषी मंत्र्यांनी केलेलं आहे. शासनाने एक रुपयात पीक विमा उतरण्याची मुभा शेतकऱ्यांना दिली असून त्याचा अर्ज करण्याची सोमवारी म्हणजेच आज मुदत संपली. सी एस सी सेतू आणि इतर केंद्रावरील सध्याच्या विविध योजनेची गर्दी पाहता उरलेल्या चौऱ्याऐंशी लाख शेतकरी भाऊंना अखेर पीक विमा मिळेल का असा प्रश्न निर्माण झाला होता. मागच्या वर्षी एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा उतरला होता. यावर्षी ही संख्या पंच्याऐंशी लाख जवळपास पोहोचली. याचा अर्थ मागच्या वर्षीच्या तुलनेत अजून चौऱ्याऐंशी लाख शेतकऱ्यांचे अर्ज येणे बाकी आहे. विविध केंद्रावर लाडकी बहीण योजनेसाठी गर्दी झाली. शेतकऱ्याचा अर्ज व लागणारी कागदपत्रे जोडताना सर्व्हरची गती मंद झाली असून पीक विम्याच्या अर्जाला मुदतवाढ मिळावी अशी मागणी होऊ लागली होती. त्याच धर्तीवर केंद्राने आज एकतीस जुलैपर्यंत ही मुदतवाढ दिलेली आहे. सी एस सी केंद्रावर एकाच दिवस आधीच कागदपत्रे ठेवलेले शेतकऱ्यांनी. पीक विमा काढताना कुठलाही गोंधळ नको म्हणून सी एस सी केंद्राकडून एक दिवस आधीच कागदपत्रे गोळा केले जात होते. रात्री उशीरपर्यंत काम करणारे या ठिकाणी स्वतंत्र यंत्रणा काम करीत आहे. त्यामुळे आत्ता उरलेल्या वेळामध्ये पण पुढील पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा उतरून घ्यावा असे आवाहन केंद्र कृषी मंत्री आणि राज्याचे कृषी मंत्री यांनी आवाहन केलेलं आहे.